मराठा आरक्षणासाठी राज्य सरकारने वीस फेब्रुवारीला म्हणजेच मंगळवारी विशेष अधिवेशन बोलावलंय. राज्य सरकार या अधिवेशनात मराठा आरक्षण विधेयक मांडणार आहे. मराठा आरक्षण विधेयक बहुमताने मंजूर होईल, तसंच सभागृहात मंजूर झालेलं मराठा आरक्षण विधेयक कोर्टातही टिकेल असा विश्वास राज्य सरकारनं व्यक्त केला आहे. आणि आता याच संदर्भात एक मोठी बातमी समोर आली आहे. उद्याच्या विशेष अधिवेशनात सरकारने काढलेल्या सगेसोयरेंच्या कुणबी नोंदी संदर्भातील अधिसूचनेचा मुद्दा येण्याची शक्यता कमी आहे. मंगळवारी होणाऱ्या विशेष अधिवेशनात सरकारने काढलेल्या सगेसोयरेंच्या कुणबी नोंदी संदर्भातील अधिसूचनेचा मुद्दा येण्याची शक्यता कमी आहे. सामाजिक न्याय विभागाकडे तब्बल साडेचार लाख हरकती आल्याची सूत्रांची माहिती आहे. सध्या सामाजिक न्याय विभागाकडून आलेल्या हरकतींबाबत अभ्यास सुरू असून लवकरच याबाबत अहवाल सरकारला सादर करण्यात येणार आहे. हरकती नोंदवण्यासाठी सरकारकडून अधिकचा वेळ देण्यात आल्यामुळे विरोधक सध्या या मुद्द्यावर बोलणार नसल्याची सूत्रांची माहिती आहे. मात्र हा मुद्दा जर अधिवेशनात आला नाही तर मनोज जरांगे पाटील काय भूमिका घेणार हेच पाहावं लागणार आहे. कारण मनोज जरांगे पाटील या शब्दाबाबत आग्रही होते. मराठा आरक्षणाच्या दृष्टीने वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस हा महत्त्वाचा दिवस आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर मराठा आरक्षण विषयी एक दिवसीय अधिवेशनात घोषणा केली होती. ते अधिवेशन वीस फेब्रुवारी रोजी होत आहे. तर राज्य सरकार उद्या मराठा आरक्षणासंदर्भात मोठी घोषणा करणार असल्याचं म्हटलं जातंय. तर दुसरीकडे राज्य मागास आयोगानं दिलेल्या अहवालाच्या माध्यमातून दिलेल्या शिफारशीनुसार राज्य सरकार मराठा समाजाला आर्थिक मागास आरक्षण देण्याची शक्यता आहे. मराठा समाजाला उच्च न्यायालयानं नोकऱ्यांमध्ये बारा टक्के तर शिक्षणात तेरा टक्के आरक्षण लागू केलं होतं आणि याच धर्तीवर आता बारा आणि तेरा टक्के आरक्षण द्यावं अशी शिफारस आयोगानं केली आहे. कायद्याच्या कसोटीवर आरक्षण टिकावं या उद्देशाने दहा टक्क्यांच्या आसपास आरक्षण द्यावं असा प्रस्ताव अधिवेशनाच्या आधी मंत्रिमंडळात मांडला जाईल. राज्य मंत्रिमंडळानं अहवाल स्वीकारल्यावर दहा टक्के आरक्षणाचा निर्णय घेतला जाईल अशी माहिती आता सूत्रांनी दिली आहे. मात्र या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं ती प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा.